मग सगळं आवरलं तरी अजून हिला महिना किती, 12,000 रुपये महिना घेते आणि हिचा अजून पत्ता नाही. काय भानगड आहे नेमकी काही कळत नाही. बरं नाही म्हणून सांगत नाही मी, दुसरी पोरगी पाहिजे ना. दुसरी पोरगी 7,000त येते, हिला 12,000 आहे तरी टायमिंग येत नाही. आता 2 वाजू राहिली, आता टायमिंग घ्यायचं यायचा. 2 वाजता आल्यावर कधी काम व्हायचं, कधी गिरायक व्हायचे. 4 कस्टमर वापस गेले. मला ना असं वाटतं लेडीजच बदलून टाकू काय, पण मला आज नेमकं गावाला जायचं आणि त्या दिवशी पोरगी येत नाही. काय भानगड काही कळलं ना तिचं, अजून काही दिसेना. येते का नाही मग सुट्टी म्हणून तर सांगायचं नाही ना. तर पाहते जी वाट आली तर ठीक आहे, नाही चालले जाईल मग.
आज लयच उशीर झाला मला. ते मॅडम बोलतात काही ना, कस्टमर आले आले का कसे काय मी.
आले का?
हा.
एवढा वेळ?
पाहुणे आले ते मॅडम घरी आज.
2 वाजले, 2.
हा.
मग हा कोणता टाइम यायचा?
मग पाहुणे आले होते ना.
पाहुणे आले पण ड्युटीला आहे ना तू.
पण मग त्यांना सोडू का ड्युटीसाठी आता?
मग मला एक सांग, तू याच्यानंतर येणार आहे का नाही येणार टायमिंगवर?
नाही, मी येणार आहे.
नाही तर मग मला पोरगी बदलायला मग.
नाही, मी येणार आहे.
दुसरे 7,000 घेते, तू 12,000 घेते.
पण मग काम बी तसं करते ना मी.
काय काम करते? काय वॅक्स करायला ना आयब्रो करायला एवढे पैसे लागते काय?
मग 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 क्वालिटी देते तेव्हाच लोक येतात ना एवढे.
4 कस्टमर वापस गेले मग किती? पण माझं किती नुकसान आहे, मला एक तर गावाला जायचं.
मग जा ना, मी आहे ना आता.
आता 2 वाजले, 4 वाजता सुट्टी घेणार आणि बाकी किती कस्टमर होणार? 2 नाही तर 3.
तर उद्यापासून करते ना.
बघा जमत असेल तर राहा, नाही तर मग मला दुसरी पोरगी ठेवायला मग.
पण पाहुण्याला कसं काय जमल मग टायमिंग बरोबरच यायला.
मग सुट्टी सांगून द्यायची कालच.
मग सांगत जाईल.
हा, मग मला सकाळी सुट्टी सांगून द्यायचा, मी टेम्पोररी एक पोरगी पाहून घेते अजून.
हा.
हा चालेल, आज सगळं व्यवस्थित ठेवेल मी बरं का, जिथं तिथं कस्टमर आले तर करून घ्या. फोन पे असला तर माझ्या फोन पेला मारायला सांगा.
ठीक आहे.
चालेल, जाऊ का मग मी?
पेमेंटचं कसं करायचं?
कसं ॲडव्हान्स घ्यायची त्यांच्याकडून.
बर.
हा, त्यांना आधी सांगा, आधी ॲडव्हान्स, नंतर बाकीचं सगळं तुमचं झालं का मग द्या पैसे.
बर. हम्म. ठीक आहे.
हां जाऊ का मग?
हा.
लक्ष राहू द्या.
हा.
आणि पैसे 1 रुपया पण कमी घ्यायचं नाही कोणाकडून. हा हा, बसवाले कसं 1 रुपया जर कमी असलं तर घेत नाही आपल्याला, तसं त्यांना मध्ये नेऊन द्यायचं बिना पैशाचं.
हा. हा. बरं ठीक आहे.
जाऊ का मग?
हा हो. आज एक दिवस उशीर जातो मॅडम तर लयच बंद बंद करतात. काम जरासं करते नाहीत काही. मला सगळं बघावं लागते, कस्टमर हे ते सगळं. जाऊ दे, आले तर केले नाही तर बसले फोन बघते मी.
चला, जेवण झालं आता. पाहू ते बाई आता करून देते का नाही देते. टायमर परत अवघड व्हायचं. आहे का?
कोण?
कुठं आहे बकुळा मॅडम कुठे?
त्या बाहेर गेला. तुमचं काय काम आहे?
मध्ये येऊ द्या ना. बसून बोलू ना.
कुठं बाहेर गेले?
हा, बाहेर गेले, त्यांना काम होता.
हा का?
हा.
आता बसायला काही?
तुमचं काही काम आहे? नाही, काही नाही, आम्ही उभी उभीच बोलते.
उभे उभे?
हा, काम सांगा तुमचं काही.
काही नाही, कार्यक्रम करून देता का?
कार्यक्रम?
हा.
पण मग माहित असेल ना, ऍडव्हान्स पहिला.
ॲडव्हान्स पहिले.
मग नंतर मग बाकीचे कार्यक्रम झाले की.
आणि ओळखीचे असलं?
नाही, सगळ्यांना एकच रोल आहे.
नाही ना, आमच्या त्या बकुळा मॅडम तर ओळखीचे आहे.
अहो, तुम्हाला माहिती आहे का, त्याला डेंजर येतात, मला बोलतात.
नाही नाही, बकुळा मॅडम
ओळखीचे असतील मग तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या ना.
त्या लय वेळेस कार्यक्रम करून दिला आमचा, कधी आलत नाही म्हणत नाही, त्या पैसे नाही मागत ते.
मग तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या, मला पहिले ऍडव्हान्स लागल, नंतर मी तुमचं कार्यक्रम करेन.
तुम्ही नवीन दिसताय ना?
नाही, मला वर्ष झालं.
कामाच्या आधी पैसे देऊ का?
हा.
नाही ना, काम झालं सारे देऊन टाकीन ना. आता गडबडीत कसं आहे, पहिले कार्यक्रम करून घ्या.
नाही, मी पहिले पैसे घेत राहते ऍडव्हान्स.
पहिले ॲडव्हान्स द्यायला काही नाही, पण आता बकुळा मॅडमची सवय आहे आम्हाला.
हम्म.
आता तुम्ही नवीन दिसताय.
हम्म. काय म्हणले?
त्यांची सवय आहे.
काय?
तर मग तुम्ही नवीन आहे ना.
मी अहो नवीन नाही, एक वर्ष झालं मला यायला इथं.
पण मग आमच्याकडे तुम्ही बरोबर आहे, पण आमच्याकडे नवीन आहे तुम्ही आज सर्व्हिसला.
मला 12,000 रुपये पेमेंट आहे. मग?
तुमची सर्व्हिस पाहू द्या ना.
माझी सर्व्हिस लई भारी आहे.
आपण पाहू द्या पहिले आम्हाला.
उहुं. पहिले पैसे, नंतर हात लावते मी, तसं हात नाही लावत.
ऐका, तुम्ही पहिले कार्यक्रम राबून घ्या, मग तुमची सर्व्हिस पाहिली का जागेवर पैसे घ्या ना तुम्ही.
अहो काय जरा आपण सर्व्हिस मी सर्व्हिस मी चांगली देते म्हणलं ना, सर्व्हिस देते चांगली म्हणून इथं ठेवलं मला कामाला.
अहो ते तुम्हाला माहिती आहे, पण आम्हाला माहित नाही. तुम्ही जावा आमच्या सोबत कार्यक्रम करसा.
त्या बकुळे मॅडमला फोन करा आणि ते काय म्हणता पहा, नंतर मी सर्व्हिस करते मी.
अहो बकुळा मॅडम असते तर मग ते आता कायमचे आहे ना आमच्या.
मग तुमचा नंबर असेल ना त्यांचा, का नंबर नाही?
नंबर आहे, पण आम्हाला आता अर्जंट आहे ना. आता तुम्ही म्हणता गावाला जायले.
अहो, एक मिनिट कॉल करा, मग मी तुमचा कार्यक्रम करते.
हम्म. तर ते तुम्हाला पाठवणार आहे ना. आणि मग
हा, पण मला सांगेल एक रुपया कोणाकडून कमी घ्यायचं नाही, आणि जर एक रुपया बी नसला ना तर मध्ये एंट्री द्यायची नाही.
हम्म.
मग काय करायचं?
पहिले पहिले ॲडव्हान्स, बाकीचे कार्यक्रम झाले.
हा. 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 नाही नाही तर तुम्ही सगळे दिले तरी चालते.
काय करावं?
ऍडव्हान्स नाही तुम्ही हा, लावा फोन.
फोन लावू का मग? तुम्ही नवीन त्याच्यामुळं गोळ झाला आता.
अहो की कस्टमर मिस करते नवीन काची.
हॅलो.
हां, बोला.
बकुळा मॅडम आहे का?
हां.
अहो तुमची इथं आलो तुम्ही, अहो तुमच्या इथं आलो तुम्ही.
आलो तर मग काय?
अहो काय ती बाई हातच लावून देणार ना.
अहो तुम्ही तुमचं काम करून घ्या, तिला ॲडव्हान्स देऊन टाका.
अहो थोडा पण ऐका ना ती.
तिला आधी ॲडव्हान्स द्या, मीच सांगेल तिला.
आता आपल्या आमिषाचे संबंध आहे, तुम्ही
हां.
अहो संबंध ते घर राहतात, इकडे नसतं राहत कामाच्या, मला संबंध
कायम येता.
अहो संबंध म्हणजे इथं नसते संबंध, इथं फक्त पैसा बोलतो.
बिंबंध काय नसतं.
अहो मॅडम आपण पहिले कसं
आणि एक तर माहिती का, पार्लरमध्ये लेडीजच येते, जेंट्स येत नाही. तुम्ही आले ना तर तुझे चार्जेस पण जास्त आहे.
पहिले कार्यक्रम राबून दे म्हणलं तिला आणि मग पैसे देऊन टाकीतो.
नाही हो, आधी कसं काय कार्यक्रम होईल? आधी पैसे मग कार्यक्रम.
तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही, तुम्हाला वाटत बा आम्ही कार्यक्रम झाल्यावर पैसे देणार नाही.
हा बा, तिथं लेडीज आहे, तिला बोलून घ्या आणि तुमचं काम करून घ्या. ठेवा.
अहो ते बी लई गोड्यावर रे.
मग तेच, मग तिथं सगळेच घोड्यावर आहे. काय करायचं आता?
हा? तर लय टाईट बोर्ड आले असं ओळखच ये ना आम्हाला.
हा.
कायमचं गिऱ्हाईक असून.
अहो आज काय झालं, मला 2 वाजले आज यायला कामावर. माझ्या घरी पाहुणे आले होते.
अहो पण तुमचा राग आमच्यावर कशाला?
मग आता मला काय, मी
पण ते कायमचं गिऱ्हाईक असून असं बोलू राहिले त्याचं. बरं ऐका ना, तुम्ही तरी थोडंफार माझं ऐका ना.
तुम्ही हात नका लावू ना, तुम्ही थोडस लावून.
ऐका तुम्ही, ते बकुळे मॅडमचं जाऊ दे, पण तुम्ही सहकार्य करा ना आम्हाला.
हम्म. काय सहकार्य?
ऐका ना,
सहकार्य काच करायचं तुम्हाला?
तुम्ही ना पहिले कार्यक्रम राबवून द्या मला, मग तुम्हाला अडवून देतो, शिल्लक देतो.
मी कामाला आली तर मी सहकार्य करायला नाही आली.
अहो पण मग आपल्या आपल्यात ना हो, जाऊ दे ना बकुळे मॅडम तिकडे आहे ना त्या 500
इथं कॅमेरा लावलं दिसते का तुम्हाला?
पैसे तर द्यायचेच नाही तर का आपला कार्यक्रम तिकडं करायचा, इथं नाही.
कुठं?
आमच्या घरी.
तुमच्या घरी कशी आहे मी काम सोडून माझं?
अहो मग इथं नाही, तुम्हाला आमच्या घरी येऊन कार्यक्रम राबायचा आहे ते.
मग कोण मॅडम तुमच्या घरी येऊन काम करते का?
पहिले येत होते ना, आता जादा झालं त्यांना.
अहो, एवढी मोठी मॅडम आहे तुमच्या घरी काम काय काय फेकता तुम्ही?
नाही नाही, पोरी पोरी राहते ना त्यांच्याकडं.
पोरी नाही, मी एकटीच आहे.
पहिले लय होत्या, आता कमी झाल्या. बरं ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही चला, ऐका ना, तुम्ही चला ना पहिले.
हो अच्छा. तुम्ही हात नका लावू. अय बाबा,
बरं ठीक आहे, ॲडव्हान्स द्यायचा ना.
सध्या ॲडव्हान्स द्या
बरं किती घ्या तुमचा रेट सांगा ना काय आहे?
10,000. 5,000 पहिले द्या आणि 5,000 नंतर द्या कार्यक्रम झाल्यावर.
बापरे, 10,000?
माझी सर्व्हिस पण तशीच आहे.
अहो आम्ही 3-3 हजार त्याच्या आधी कार्यक्रम राबून गेले.
माझी सर्व्हिस बी तशीच आहे.
पाहिलेच नाही तर आधी कसं काय सांगायचं?
एक काम करा, 5,000 ॲडव्हान्स द्या, सर्व्हिस घ्या माझी, आणि जर तुम्हाला सर्व्हिस आवडली तर बाकीचे 5,000 द्या, नाही तर तुम्ही चालले जा.
हं. तुम्ही त्यांच्यापेक्षा भारी करताय काय?
मी लय भारी करते.
हा,
हो.
थोडा दाखवा ना मग.
काय दाखवू? असं मी हात नाही लावत.
करून केलं मग.
पैसे द्या पहिले, तरच मी हात लावते.
आयला इथे बाई तर ऐका ना बा. बरं तुम्ही ऐका ना, आपल्या आपल्या टू पहिले प्रोग्राम राबून घेऊ, कार्यक्रम राबायला लागला की पैसे देणार.
काय? ए बाबू, तुला कळत नाही का मी काय सांगते ते? काय फोन पे असेल ना माझ्याकडे?
अहो ॲडव्हान्सला पैसे सोबत नाही आणेल. नाही ना, फोन पे नाही ना.
फोन पे आहे नाहीये?
नाही, तुम्ही घरी तर चाला ना.
घर नाही माझ्या भरोशा पार्लर टाकेल.
पण तुम्हाला एवढा भरोसा नाही का? कार्यक्रम झाला जागेवर घ्या ना, हलू नका देऊ मला.
मी ओळखते का?
अहो तिथं तुम्ही तर राहणार आहे ना आता.
मी राहणार आहे इथे. माझी गिरायक आली, मग कस्टमर आले, मग काय करायचं इथं?
ह्याला
इथं सगळं काय करून घ्या, पैसे द्या.
तुम्ही एवढ्या भारी पण ऐका ना काही नाही, कसं काय का नाही?
मी भारी बिरी नाही.
तुमचे काय असं मन पागळं नाही ना?
तर मी कामाला येले, काम असं लोक असेच बोलतात, पैसे देतो देतो, सर्व्हिस घेतात आणि पळून जातात.
हं. अहो नाही ना, मी नाही, मी नाही पाळणार, जागेवर पैसे देईन मी.
काय सांगता तुम्ही? आज 2-3 जणांचाच झाला. अहो ते शिल्प्या पळून गेला माहिती का? हा ते मस्त त्यांचं ते मागून कार्यक्रम करून घेतला मस्त.
बरं ऐका ना, तुम्ही चला माझ्यासोबत चला, येडं नका करू, चला ऐका.
अहो पण पार्लर बार 4 वाजता येते मी, जा.
4 वाजता नाही, तसं रात्री आपला कार्यक्रम रात्रीचा आहे.
हा 4 वाजता. हा मग मी रात्री मग नवरा सोडून येऊ का? मग त्याचा कार्यक्रम करावा लागेल ना घरी येऊन.
अहो फक्त एक घंट्याचं काम आहे, पटकन आवरून तुम्ही अहो नवऱ्याचा कार्यक्रम तुम्ही रोज करता, एखाद्या वेळेस बाहेरचा कार्यक्रम करा.
आपण नवऱ्याचा बी कार्यक्रम करावा लागते ना. मग 20,000.
म्हणजे बाहेरच असले 20?
माणसं वाढतात हा. मग नाही म्हणते ते का मी तर कामाचे ते हा. 20,000 देत असाल तर घर पोहोच सर्व्हिस.
नाही, तुम्ही जास्त रेट लावून राहिले हो मॅडम, असं नका करू ना.
आपण दिसायला भारी आहोत, कामाला भारी
तुम्ही देसाल गण भारी आहे, पण अजून काम पाहायचं आहे तुमचं.
काम बी लय भारी आहे.
तुमचे सर्व्हिस पाहिलं देईन ना मी.
काम बी लय भारी.
ऐका ना तुम्ही, ऐका ना, चला ना.
हात न घाला पण मी 20,000 द्या मला.
हा.
20,000.
20?
हा.
मग सर्व्हिस कशी असेल?
सर्व्हिस एकच नंबर.
खरंच?
एकच नंबर.
चला ना मग.
आता नाही, संध्याकाळी ते.
अहो, तुम्ही असं वाटतं लय भारी कार्यक्रम राबविसाल.
लय भारी करते मी, सांगते काय.
अहो, चाल माझ्यासोबत तर चला ना.
अहो पण पार्लर आहे ना, मी नाही येऊ शकत. विचार एक काम करा, तुम्ही मला सध्याचे 10,000 रुपये द्या, मग मी संध्याकाळी येते.
द्या कुलूप लावून आजचे दिवस. तुम्हाला म्हणजे पहिले ॲडव्हान्स असते भाऊ, तुम्हाला भरोसा देईन एवढं गोड बोलून मी. बरं ठीक आहे, सोबत तर चला.
काय मिळेल? कुठं?
मग ॲडव्हान्स देतो, चहा पाणी घेऊ ना आपण, मग ॲडव्हान्स देतो.
चहा बंद केला मी.
म्हणजे पैसेच मागून घेतो, तुम्ही काही ऐका नका.
द्या फोन पे नंबर सांगते मी. नाही, त्या मॅडमचा नंबर आहे तुमच्याकडं?
त्यामुळे मला
त्यांच्या नंबरवर टाकायला लावले पैसे द्यायला.
तसं करू का?
हो टाका. किती मग 20,000 मध्ये 10,000 लागतील हं?
नाही एवढे नाही, मी 5 टाकतो, मग पहिले बाकीच कार्यक्रम झाले घ्या ना.
हा मग मी मग 10,000च्या यानंच काम करेल मग.
ये बघ, पाठवले ना.
हम्म. मग कुठं करायचे आता कार्यक्रम?
आपल्या घरी घरी.
इथेच राह माग, इथंच करू ना, कोण नाही.
नका मागं, नका मागं लागलं तर माझं करा, मग बाकीचं घरी.
हो चला.
नाही पण एक काम करा ना, तिथं घरीच निवांत करू आपण.
काय? पण आता नाही जमणार ना हो.
येतं तुमचे नका, परत कस्टमर आलं ना आपल्याला डिस्टर्ब होईल.
पण आता नाही जमणार ना.
मग
आता लेडीज यायचा टाइम झाला, 4 वाजता लेडीज येतात मी.
दिवस नवऱ्याला थाड द्या तुम्ही.
नाही बाई, माझा नवरा कार्यक्रम
नाही ना, अहो तुमच्या भरोश्यावर आहे आमचा कार्यक्रम.
माझा नवरा कार्यक्रम नाही केला ना तर रात्रभर जागीच राहते, ते झोपतच नाही.
मग आता करून या ना तुम्ही.
मग आता ते कामावर, त्याच्या कामावर जाऊ का कार्यक्रम करायला? अहो काय लाज असल्यावर बोला जा.
असं ना करून तुम्ही. आमचं तुम्ही काय करू राहिले काही कळा ना मला. तुम्ही काय समजलं, ऐकलं का तुम्ही?
मला मी समजलं.
कशाचा आहे कार्यक्रम आमचा?
अ
कशाचा आहे माहिती का तुम्हाला?
हा मला माहिती आहे.
माझ्या पुतणीचं लग्न आहे आज, हळदीचा कार्यक्रम आहे.
हा मग तुम्हाला हे काय दिसायला? लॉज दिसायला का हॉटेल दिसायला? पार्लरच आहे ना.
हो पार्लर आहे, तर मग आज मेहंदी काढायची बऱ्याचशा बायला.
हम्म. मग मेहंदी संध्याकाळीच काढतात ना.
तुम्ही ते काय म्हणते ते,
आयब्रो.
हा चेहऱ्याला अजून.
हा फेशियल.
हा आता किती आहे त्या 10 लेडीज आहे.
हम्म. हा 10 लेडीज.
आणि 5 पोरी आहे.
तुम्ही एकटीच म्हणले होते. हे पा मानसी 10,000 रुपये हा.
हम्म.
तर किती पाच?
नाही नाही नाही, तसं नाही ना.
हम्म.
1000 रुपयांना बरोबर सांगितलं तुम्ही.
हम्म.
15 जण आहेत, 15,000 होते.
हा नाही हो, एका जणीचे 10,000 रुपये दे, इतकं याला क्रीम लागल.
हं? मग? नाही, नवरीचे अलग आहे ना, नवरीचे हे आपले सोबतचे आहे.
हा हा, नवरीचं लय राहते ना.
नवरीचा अलग चार्जेस देईल ना, मला माहिती आहे.
हा, पण मग ह्या दुसऱ्या लेडीजचे 1000 रुपये नाही परवडतो आम्हाला, कारण की आमचं सामान भारीच, आमचं प्रोडक्ट भारीच राहतं.
आम्ही बकुळा मॅडम काय नाही. पण जरा तुमची सर्व्हिस तर पाहू दे पहिले मला.
बरं चालेल चालेल,
हा, किती? 8 वाजता या आता.
ठीक आहे.
आजचे दिवस नवऱ्याला थर्ड द्या तुम्ही, कार्यक्रम सकाळी करा लागेल.
ठीक आहे.
आणि मुक्कामी या, म्हणजे जेवण गिवण रात्रभर चालू नाही तुमच्या मेहंदीचा त्याचा कार्यक्रम.
मग नवऱ्याला घेऊन येऊ का जेवायला?
चालेल ना, काय अडचण?
स्वयंपाकच करत नाही घरी.
लागण झाल्यावर जा तुम्ही, काय अडचण नाही.
मुक्कामी ठेवता का?
हा, मग पाहुणे म्हणून राहा ना. तुमची इच्छा असेल का तिथून येतं या ना, बकुळा मॅडमला मी सांगा.
नका, मला इथं कामाला यावं लागते. ती बाई मला पहिले बोलून गेली. बरं ठीक आहे, या मग तुम्ही.
हा, 3 दिवस तुमचे बाई आमच्या जवळ ठेवा म्हणून.
ना आता जर ठेवेल हा तुमच्यावर ठेवून ते काही कुसाळ उठतात का इकडं?
येऊ का मग आता? नाही ना. आता बाई बरोबर अवघड आहे.
लई डोकं खाल्लं बाई. तुला समजत नाही, पैसे दे पैसे दे. एक तर ती बाई मला बोलून गेली, पैसे तसे कोणाला मध्ये एंट्री नाही. आणि एक तो सांगत नाही माणसाचं काय बाईचं काय, नंतर म्हणते बाया येतात, ते काय डोक्यात दिसते ना. जाऊ दे, आडवच घेतलं.